T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी म्हणून पुण्यात रुजू झाल्यानंतर चमकोगिरीमुळे वादात अडकलेल्या पूजा खेडकर यांची वाशिमला बदली करण्यात आली आहे. पूजा खेडकर यांनी त्यांच्या ऑडी गाडीवर अंबर दिवा लावला होता, तसंच वरिष्ठ अधिकाऱ्याची केबिनही बळकावली होती. यानंतर पुण्याहून त्यांची वाशिमला बदली झाली आहे. आता त्यांच्या गाडीवर कारवाई करण्यासाठी पोलीस त्यांच्या पुण्यातील घरी गेले होते. मात्र पूजा खेडकर यांच्या आईनं पोलिसांना घरात येऊ दिलं नाही. बंगल्याच्या गेटला आतून कुलूप लावलं असून आईनं पोलिसांना दमदाटी केल्याचा प्रकार समोर आलाय. प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी पूजा खेडकर वापरत असलेल्या ऑडी कारवर देखील पुणे पोलीस कारवाई करतायत. एमव्ही कायद्याअंतर्गत पोलीस या अलिशान गाडीवर कारवाई करणार आहेत. तसेच खासगी वाहनावर अंबरदिवा वापरणं हे वाहतूक नियमांचं उल्लंघन आहे. त्यामुळे आता पोलिसांकडून प्रलंबित चलनही वसूल करण्यात येणार आहे. गाडीवर कारवाई करण्यासाठी पुणे पोलीस खेडकर यांच्या निवासस्थानी गेले होते, पण तिथे पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी पोलिसांना दमदाटी केली आहे. तसेच कारवाई करण्यासाठी गेलेल्या पोलिसांना तुरुंगात टाकण्याची धमकी देत गेटवर उभं केलं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.